मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. गुरुशिष्य जयंती कार्याध्यक्षपदी सौ नीलिमा पोपटराव जेजूरकर यांची निवड. सातपूर विभागातील गुरुशिष्य जयंती आयोजित ज्योती जन्मोत्सवाच्या कार्याध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते तथा जाईचा मारुती मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्री पोपटराव जेजूरकर यांच्या धर्मपत्नी सौ नीलिमा पोपटराव जेजूरकर यांची कोर कमिटीच्या वतीने नियुक्ती करण्यात आली आहे. पोपटराव जेजूरकर हे समता परिषदेच्या माध्यमातून समाजकार्य करतात, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ते पदाधिकारी आहेत. पोपटराव जेजूरकर हे बिल्डर्स अँड डेव्हलपरचा व्यवसाय सांभाळून ते राजकारण आणि समाजकार्य करतात. त्यामुळेच त्यांच्या पत्नी सौ नीलिमा पोपटराव जेजूरकर यांची गुरुशिष्य जयंती समितीच्या वतीने ज्योती जन्मोत्सवाच्या कार्याध्यक्षपदी निवड केली आहे. या निवडीबद्दल सौ नीलिमा पोपटराव जेजूरकर यांचे सातपूर विभागात सर्वत्र अभिनंदन होत आहे.
महात्मा फुले जयंतीनिमित्त कार्याध्यक्ष केल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. काल महिला दिनानिमित्त आमच्या सगळ्या महिलांना मान दिला, त्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते.
5 दिवसात
जय ज्योती, जय क्रांती.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.